हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे कचोरी. त्याला लागणारं साहित्य बघूया. तुरीच्या दाण्याची कचोरी बनवणार आहे आज आपण. हे तुरीचे दाणे आहेत आणि लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदे आणि ही आहे कस्तुरी मेथी. प्रथम आपण कचोरीसाठी लागणारे, पारीसाठी लागणारा साहित्य घेऊया. मैदा घेतलेला आहे 2 वाटी, त्यामध्ये घालूया थोडासा ओवा, 1 चम्मच मीठ, आणि थोडंसं त्यामध्ये गरम तेल घालूया, जेणेकरून आपली कचोरी कुरकुरीत आणि छान होणार. हे सर्व तेल आणि ओवा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण पाणी घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपली कचोरी अशी खुसखुशीत व्हावी. चांगला एक गोळा करून घ्यायचा आहे, जास्त पातळ नको, थोडासा घट्टसरच करायचा आहे. पीठ पूर्ण मळून घेऊ. पीठ आपलं मळून झालेलं आहे बघा, जास्त पातळ पण नाही आणि घट पण नाही. याला 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. मी आधी हे दाणे घेतले, थोडेसे तापून भाजून घेते. भाजल्यानंतर मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचे. दाणे परतून घे. हे दाणे कढईमध्ये परतून घेपर्यंत मी परतून घेतलेले दाणे प्रथम बारीक करून घेतलेले आहे. कांदा बारीक करून घेतलेला आहे, लसूण मिरची बारीक करून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी. कढई आपली तापलेली आहे. आधी तेल घालून घेऊ 2 चम्मच. 1 चम्मच जिरं मोहरी घातली. 1 चम्मच जिरं घातलेलं आहे. कांदा घालून घेऊ.
कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपला थोडासा लालसर व्हायसाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून लवकर लालसर होईल. आणि हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट घालू आणि 1 चम्मच कस्तुरी मेथी. थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण छान असा लाल झालेला आहे. किंचित लाल तिखट घालते, 1 चम्मच. 1 चम्मच हळद टाकले आणि 1 चम्मच धनिया पावडर. परतून घेते त्याला. ते छान असं परतल्यानंतर दाणे जे बारीक केले होते ते घालू, परतून घेऊया. 1 चम्मच गरम मसाला आणि चवीपुरता मीठ घालू, परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे सारण. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस मी बंद कर. पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहे. सारण आपलं छान असं थंड झालेलं आहे. आता मी त्याला कचोरी कराय पारी लाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण असं सारण भरून घेऊया.
कढई मी आधीच हे भरून घेतलेलं आहे. छान असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण आपलं बाहेर नाही आलं पाहिजे. आणि याला थोडंसं हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. छान अशी कचोरी तयार आहे. तेल मी तापवायला ठेवलं होतं आधीच. तेल आपलं तापून झालेलं आहे. मी त्यामध्ये कचोरी सोडते. अशी लालसर झाली ना की थोडी परतून घ्यायची. छान त्याला कलर येऊ द्यायचा ब्राऊन. आता सगळे गोळे घेतलेले आहे. याचप्रमाणे आपण एक एक गोळ्याचा कचोरी लाटून घेऊया. थोडीशी अशी लाटून घेतली, त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. छान असं बंद करून घ्यायचं. सर्व मी अशा प्रकारे लाटून घेतलेले आहेत आणि आपण तळून घेऊ. मीडियम गॅसवर छान अशा लालसर तळून घ्यायचे आहे. त्याला छान असा कलर येऊ द्यायचा आहे. ते होईपर्यंत आपण इकडे ते होईपर्यंत लाटून घेऊ.
ह्या आपल्या छान अशा लालसर कचोरी तयार झालेली आहे. आता याला आपण तेलामधून काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व कचोरी आपण तळून घेऊ. कचोरी आपली तयार आहे खाण्यासाठी. तुरीच्या दाण्यापासून बनवलेली कचोरी छान अशी खुसखुशीत आणि.